जर आपण व्यवसाय करतो ज्यावेळेस आपला खासगी व्यवसाय असतो हा खासगी व्यवसाय ज्यावेळेस आपण करतो तो व्यवसाय जर अडचणीत असेल तर तो व्यवसाय आपण सोडून देऊन दुसरा व्यवसाय म्हणून सगळ्याला जातो का तर नाही जात काही झालं तर आपण त्यांना उभारी देण्याचा प्रयत्न करतो हीच गोष्ट आपण आपल्या कारखान्याच्या बाबतीत आपलाच आहे आपलीच व्यवसाय आपलाच संस्था आहे हे गोष्ट केली पाहिजे ते कशी करणार तर साध आहे आपल्या कारखान्याचा कार्यक्षेत्रातला सभासदांचा ऊस आपल्या गोष्टात एक टिपरू सुद्धा बाहेर जाता कामा नये दादांनी आपल्याला पाठिंबा कसं सांगितलेलं आहे की आपल्या कारखान्याचा जो काही घास आहे जे आपल्या कारखान्याची गाळ क्षमता आहे त्या क्षमतेला भुल्या रस्ता ऊस आपल्याला कारखान्याला देणे गरजेचं आहे बंधुत्व आज दहा ते बारा लाख प्रशिक ज्यावेळेस आपल्या कारखान्याचं होईल दादांनी दादांनी मामांनी आणि बापूंनी सुद्धा आपल्याला वारंवार या गोष्टीचं सांगून सांगणं केलेलं आहे निश्चितच एका तीन वर्षात जर एवढं प्रशिक झालं तर जास्त नाही तीनच वर्षात आपला पुन्हा आहे असं गुणवत्तेत आलेला आपल्याला दिसत म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या आज ज्या वेळेस आदरणीय दादा सरकार निवडणूक आपल्या पाठीशी अतिशय शिस्तप्रिय अतिशय कामाच्या बाबतीत अग्रेसर असणारं नेतृत्व दादांच्या माध्यमातून मामांच्या माध्यमातून ज्या वेळेस आपल्याला मिळतं आणि हे नेतृत्व ज्या वेळेस आदरणीय बापूंसारखे आंदोलन आपलं कर्तव्य या ठिकाणच्या पाठीशी आपण कमीपणे उभा राहिले दुसरी गोष्ट प्रामुख्याने मला एकदा आपल्या समोर अशी म्हणायचे ज्यावेळेस आपण सर्वजण उसाचा विषय घेतो आपल्या उसाला जो मिळणारा भाव आहे विषय येतो कुठे ना कुठे आज प्रत्येकाची अपेक्षा राहते की आमच्या उसाला चांगला भाव मिळला पाहिजे आम्हाला दिवाळीच्या नि� वेळेस साधा सुख सण सुख करण्यासाठी वेळेवर पेमेंट मिळला पाहिजे ह्या गोष्टींची जर आज आपण अपेक्षा ठेवत असेल

प्रत्येक सभासदाच्या मनात प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात तुम्ही आज बांधा बांधव जाऊन प्रचार केलेला आहे प्रत्येकासोबत वन टू वन बोललेला आहे प्रत्येकाने एक गोष्ट मनात क्लिअर केलेली आहे मत दादांच्या आदरणीय बाबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय बापूरच्या नेतृत्वाखाली जो श्रीजय बाबाने पार आपला पॅनल झालेला आहे त्याच पॅनलला आम्ही मत देणार आहे सगळ्या शेतकऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे दुसरी गोष्ट मला इथं प्रामुख्याने अशी मांडायची आज, आज हो कुठं ना कुठ प्रत्येकाच्या मनात एक गोष्ट की आज आपल्या मागचं कारण तुम्हाला सांगतो आदरणीय दादानी आणि मामांनी तर आपल्याला त्या गोष्टीने आश्वस्तच केलेलं आहे पण ज्या नेतृत्व आज आज हिंदुराने दिले आदरणीय पृथ्वीराज बाबुजाचं त्यांच्या बाबतीत जर तुम्हाला सांगायचं झालं तर बापू मी काय सगळ्यांना प्रत्येक सगळ्यात सांगण्यात आलेलो आहे जर श्री छत्रपती सहकारी साखर्याचा कार कार वादसाहित आपल्याला आलेला आहे बापूंनी यापूर्वी सुद्धा का कारखान्याचं चेअरमन पण बोसलेलं आहे बापूं बापूंचा सगळ्यात मोठा प्रदेश अनुभव म्हणजे राज्य सहकारी साखर संघाचं अध्यक्षपद असं व्यक्तिमत्व जे केवळ साखर उद्योग साखर व्यवसाय म्हणत केवळ महाराष्ट्रातच नाही तर पोसपूर्ण पाहतात जगत नाव आदरणी घेतलं जातं ते म्हणजे मग पृथ्वी नेतृत्वाकडे आदरणीय दादा आज एकंदरीत मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे आपल्याला इथे अजून आदरणीय दादांचा मामांचा आणि बापूंच सुद्धा इथं मनोबल टाकायचं त्याच विचार ऐकण्याची आपल्याला सगळ्यांनाच इथं ओढ लागलेली कुठे ना कुठे त्याचा मेन गोष्ट शेवटून आपल्याला सांगतो आपल्याला आपल्या संस्थेविषयी कारखान्याविषयी आणि शिक्षण संस्थेविषयी जर कळमळ असेल सभासदा विषयी कळमळ असेल तर निश्चितच आदरणीय दादा आदरणीय मामांनी जे काही आज आदरणीय बापूच्या नेतृत्वाखाली या पॅनल इथं प्रस्थापित केलेलं आहे तयार केलेला आहे तर ह्या पॅनलला आपल्याला सगळ्यांना एकवीसच्या एकवीस जणांना संचालक म्हणून तिथं ज्यावेळेस आपण प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवू त्यावेळेस आपल्याला मनानेच ह्या गोष्टीत बदल झालेला दिसेल आज बाप्पा आपल्याला वारंवार एक गोष्ट सांगत असतात की पारदर्शक काढली जाईल हो बापू तुम्ही म्हणता ते आहे त्याच्या मागचं कारण असं आहे की आदरणीय दादांना आदरणीय मामांना सुद्धा आज आपण त्यांचा कारभार ज्या वेळेस पाहतो तर अत्यंत पारदर्शक शिस्तप्रिय असा कारभार आपल्याला त्यांचा पाहिला मिळतो ज्यावेळेस आता दादांनी आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घातले तात्काळ गोष्टींमध्ये बारकाईने लक्ष घातले याच्यात कोणत्या शंकाच ठेवण्याचं कारण नाही की इथून पुढे आपल्या संस्थेचा जो कारभार असेल तो आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के चालला पाहिजे मित्रांनो आज आपल्या या सेवेच्या निमित्ताने आपण सगळे जण इथं उपस्थित राहिला कुठं ना कुठं या गोष्टीची थोडासा त्रास मला देखील झाला की आपण गावात कुरवली गावात मंदिरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळ्याचं नियोजन केलं होतं खूप उत्कृष्ट प्रतिसाद प्रतिसाद होता पण निसर्गाच्या पुढे पुढेच कोणाचं काय चाललेलं नाही पावसाने खात्री लावली अचानक पाऊस आला त्या दृष्टीकोनातून आज आपल्याला वापर करावी लागली अचानक या कार्यालयामध्ये इथं सभा आयोजित करावी लागली या सगळ्या गोष्टींमध्ये केवळ पंधरा मिनिटात इथं बसलेल्या प्रत्येकाने सहकार्य केलं त्या सहकार्याला मी सगळ्यांना तुम्हाला हात जोडून धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी गोष्ट समजून घेतली आदरणीय दादांनी आदरणी मामाने आदरणीय बापूंनी समजून घेतली त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो शेवटून आपल्याला एवढीच नम्र विनंती करतो की येणाऱ्या मतदान आहे त्या मतदाना दिवशी आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जास्तीत जास्त आहे आणि श्री जे एकवीस एकवीस उमेदवार आहे त्या सर्व उमेदवारांच्या नावासमोर कबशी या चिन्हावरती शिक्का मारून प्रचंड मोह विजय करून द्यावं की आपल्याला नम्र विनंती करतो आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय सरकार धन्यवाद धन्यवाद